आज दत्त जयंती आहे, त्यामुळे संपूर्ण देशभरामध्ये महाराष्ट्रामध्ये दत्त जयंतीचा उत्साह मोठा दिसतो आहे, साजरा केला जातोय. कोल्हापुरामधल्या नरसिंहवाडीमध्ये सुद्धा दत्ताच्या जन्मोत्सवाचा हा सोहळा मोठ्या उत्साहामध्ये संपन्न होतोय. दत्त जयंतीच्या निमित्तानं नरसिंहवाडीमधील दत्त मंदिरामध्ये पहाटे चार वाजता काकड आरती सुद्धा पार पडली आहे. सकाळी आठ ते बारा या वेळेमध्ये मंदिरामध्ये पंचामृत अभिषेक संपन्न होणार आहे. हजारो भाविकांच्या उपस्थितीमध्ये दत्ताच्या मुख्य चरण कमलावरती महापूजा आणि जन्मकाळाचा सोहळा सुद्धा संपन्न होईल. त्यामुळे दत्त जयंतीच्या निमित्ताने हा संपूर्ण उत्साह देशभरामध्ये, राज्यासह देशभरामध्ये साजरा होताना बघायला मिळतोय. आणि संपूर्ण देशभरामध्ये ज्या ज्या ठिकाणी दत्त मंदिरं आहेत तिथे पहाटेपासूनच भाविकांनी मोठी गर्दी केलेली दिसते. कोल्हापुरामधलं नरसिंहवाडी हे अत्यंत महत्त्वाचं असं स्थान आणि त्यामुळे ही सगळी लाईव्ह दृश्य आपण बघतोय. खूप मोठ्या प्रमाणावरती इथे दत्त जयंतीचा सोहळा संपन्न होतो, साजरा होतो आणि हा सोहळा याची देही याची डोळा अनुभवण्यासाठी इथे मोठ्या प्रमाणामध्ये भाविकांच्या रांगा लागलेल्या दिसून येत आहेत. आणि या सगळ्याविषयी बोलूयात, आमचे प्रतिनिधी शेखर पाटील आपल्या सोबत जोडले गेलेले आहेत. शेखर, भाविकांची मोठी गर्दी दिसतोय, काय नेमका उत्साह आहे इथल्या सगळ्या भाविकांमध्ये?
यामिनी, आज दत्त जयंती आहे आणि त्याच दत्त जयंती निमित्त कोल्हापुरातील नरसिंहवाडी या ठिकाणी दरवर्षीच मोठ्या प्रमाणात भाविक जे आहेत ते दत्ताच्या दर्शनासाठी येत असतात. मी दृश्य दाखवतो सुरुवातीला ही कोल्हापुरातल्या दत्त मंदिराबाहेरची आता ही दृश्य आपण पाहताय. हजारोंच्या संख्येनं भाविक जे आहेत ते या ठिकाणी दाखल झालेले आहेत. सकाळपासूनच मोठी गर्दी जी आहे ती या मंदिर परिसरामध्ये पाहायला मिळते. आता देखील हे दृश्य पाहताय. प्रत्येक सेकंदाला हजारो लोक जे आहेत ते वेगवेगळ्या दर्शन रांगेतून या ठिकाणी दर्शन घेतात आणि सगळ्यात पहिला आपण सगळ्या प्रेक्षकांना देखील दत्ताचं दर्शन जे आहे ते या ठिकाणी घडवणार आहोत. आपण खरं तर सकाळपासूनच या मंदिर परिसरामध्ये आहे आणि या मंदिर परिसरामध्ये लाखोंच्या संख्येनं भाविक जे आहेत ते या आजूबाजूच्या परिसरातून आलेत, कर्नाटकातून आलेत आणि विविध भागातून खरं तर आलेत. इथले पुजारी देखील आहेत, त्यांच्याकडून माहिती घेऊया. आज काय काय नेमकी पूजा आहे?
आज सकाळी चारच्या दरम्यान द- देवस्थानचं दार उघडलेलं आहे. काकड आरती होऊन सकाळची पूजा झालेली आहे. आता अ, महापूजा, अभिषेक, हे अभिषेक वगैरे नऊ वाजता चालू होतील. साडेबाराला महापूजा आहे. नंतर पवमान सुख, साडेचारला उत्सवमूर्ती खाली येते आणि नंतर पाच वाजता बरोबर जन्मकाळ होतो आणि नंतर मग रात्री पालखी महापूजा, रात्री पालखी आणि शेजारचे होते.
आलेले सगळे आपण बघितलं तर सायंकाळच्या वेळेला जन्मकाळ सोहळा देखील या ठिकाणी पार पडणार पडणार आहे आणि आता हे दत्ताच्या दर्शनासाठी आलेली भक्तांची रीघ आपण पाहताय. मोठ्या प्रमाणात खरं तर भाविक जे आहेत ते याच मंदिरात येत असतात. कोल्हापुरातील एक महत्त्वाच्या मंदिरांपैकी कोल्हापुरातील याच नरसिंहवाडीतील दत्त मंदिराचा नाव जे आहे ते घेतलं जातं आणि त्या ठिकाणी दत्त जयंतीनिमित्त दरवर्षीच मोठ्या प्रमाणात भाविक येत असतात आणि आता सुद्धा ही मोठी गर्दी जी आहे ती कोल्हापुरातल्या या मंदिराबाहेर पाहायला मिळते. कॅमेरामॅन ओंकार वळवडेसह शेखर पाटील, pudhari news, कोल्हापूर.
अगदी. तर शेखर पाटील आपल्या सोबत होते आणि कोल्हापुरामधल्या नरसिंहवाडीमध्ये जे दत्त मंदिर आहे तिथला सगळा उत्साह ते आपल्यापर्यंत पोहोचवत होते. आपल्यासोबत ज्येष्ठ गायिका अनुराधाताई पौडवाल सुद्धा जोडल्या गेलेल्या आहेत. खरं तर असंख्य अल्बम्स असतील, असंख्य गाणी असतील, यामधून त्या परिचित आहेतच, मात्र भक्तिगीतांसाठी त्यांची विशेष अशी ओळख आहे. अनुराधाताई, खूप खूप स्वागत आहे तुमचं पुढारी न्यूजमध्ये. खरं तर दत्त जयंतीचा हा सगळा उत्साह पुढारी न्यूजच्या माध्यमातून देशभरातला, महाराष्ट्रातला हा सगळा आपण दाखवतो आहोत. तुमची असंख्य गाणी दत्त दत्ताच्या वरची असंख्य गाणी फेमस आहेत, खूप प्रसिद्ध आहेत. त्यापैकी एखादी रचना तुम्ही ऐकवावी तशी इच्छा आहे.
अ, दिगंबरा दिगंबरा हा जो जप आहे तो सर्व प्रचलित आहे आणि मला असं वाटतं की तो असा जप आहे जो सगळेजण गायला लागल्यानंतर सगळेच बरोबर गातात.
हम्म
त्यामुळे आज सर्वप्रथम तर सर्व भाविकांना दत्त जयंतीच्या खूपच शुभेच्छा.
हम्म
आणि वाडीला तर फारच मोठा उत्सव होतो, गाणगापूरला देखील होतो. तर मला म्हणजे मी चांगली परिचित आहे. तर हा जप आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. प्राणियासी मंत्र सोपा, दत्त दत्त वाचे जपा, प्राणियासी मंत्र सोपा, दत्त दत्त वाचे जपा. गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त.
अगदी. खूप खूप धन्यवाद अनुराधाताई. तुमच्या खरं तर एकीकडे दत्त जयंतीचा उत्साह आणि दुसरीकडे तुमचा सुमधुर आवाज, या सगळ्यामुळे खरं तर आजची सकाळ अत्यंत सुरेल आणि सुरमयी झालेली आहे. खूप खूप धन्यवाद. आणि आता जाऊयात, आमचे प्रतिनिधी धनंजय दळवी आपल्या सोबत आहेत. मुंबईमधल्या दत्त मंदिरामध्ये काय नेमका उत्साह आहे त्यांच्याकडून जाणून घेऊया. धनंजय, काय अधिकची माहिती आहे?
आपण जर पाहिलं तर आज राज्यभरात दत्त जयंतीचा उत्साह जो आहे तो आपल्याला पाहायला मिळतो. मी सध्या मुंबईतील एकोणनव्वद वर्ष जुन्या दत्त मंदिरात उभा आहे, ज्याची स्थापना आणि सर्व जे आहे ते गिरणी कामगारांपासून सुरुवात झाली. आपण जर पाहिलं तर आकर्षक अशी सजावट जी आहे ती यंदा करण्यात आलेली आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर जर आपण पाहिलं तर वरच्या बाजूला जर पाहिलं तर ज्याप्रमाणे यंदा अयोध्येत प्रभू श्रीरामचंद्रांच्या मंदिराचं उद्घाटन होतंय, त्याच पार्श्वभूमीवर या ठिकाणी दत्त मंदिरात देखील आज विशेष देखावा जो आहे तो साकारण्यात आलेला आपल्याला पाहायला मिळतो. संपूर्णरित्या इको फ्रेंडली पद्धतीने पर्यावरणपूरक असा देखावा जो आहे तो सादर केलेला आहे आणि आज विविध कार्यक्रमाचं आयोजन जे आहे ते या ठिकाणी करण्यात आलेलं आपल्याला पाहायला मिळतं. जर आपण पाहिलं तर आज सकाळपासूनच काकड आरती झाल्यानंतर विविध कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आपल्याबरोबर या ठिकाणचे भाविक आहेत आणि या मंदिराचे सगळे सभासद, आपण त्यांच्याशी बातचीत करणार. काय सांगाल, आज दत्त जयंतीचा दिवस आहे, काय काय कार्यक्रमाचं आयोजन आहे, कशी दिवस दिवसभराची रूपरेषा आहे, काय सांगाल या सगळ्या संदर्भात?
आत्ताच सकाळी दत्तगुरु सेवा मंडळातर्फे काकड आरती झालेली आहे आणि त्यानंतर एक चार वाजता सत्यनारायणाची महापूजा आणि दत्त जन्मोत्सव हा साडेसहा वाजता होणार. त्यानंतर संध्याकाळी भाविकांसाठी महाप्रसादाचं आयोजन आहे आणि महाप्रसाद होऊन कार्यक्रमाची सांगता होते.
ज्याप्रमाणे हे मंदिर जे आहे ते सगळ्यात मुंबईतलं पुरातन मंदिर आहे, एकोणनव्वद वर्ष नव्वद वर्ष जुनं देऊळ आहे. कोण कोण येतं, कशी भाविकांची दिवसभराची रांग असते, कसं नियोजन असतं सगळं?
हो, नक्कीच आपण बरोबर बोलताय, कारण हे मंदिर खूप जुनं आहे आणि आपल्या कुर्ल्या वासियामध्ये कुर कुर्ल्यामध्ये गिरणी कामगारांपासून हे मंदिर आहे आणि ह्या मंदिराला जवळजवळ एकोणनव्वद वर्ष पूर्ण होत आलेत आणि त्या त्याचप्रमाणे म्हणजे ह्या मंडळामध्ये अनेक कार्यक्रम राबवले जातात, सामाजिक उपक्रम, शैक्षणिक या ह्या पद्धतीचा आहे आणि अनेक भाविक खूप लांबून, म्हणजे जरी गिरणी कामगार होते, आता गिरण्या थोड्याफार बंदच आहेत, तर ते बाहेर गावी असताना पण ह्या उत्सवासाठी आवर्जून वेळ काढून येतात आणि त्यांना एक आपलं एक ह्या मंदिरामध्ये एक वेगळ्या पद्धतीची एक नाळ जोडलेली आहे, त्यामुळे ते न चुकता येतात.
नक्कीच आपण जर पाहिलं तर एक जे मुंबई बाहेर असतील किंवा मुंबईतले नागरिक जे आहेत ते दर्शनासाठी आज मोठ्या प्रमाणात येत असतात. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी आपल्याला पारायण सुरू असलेलं पाहायला मिळतंय. एकंदरीत जर पाहिलं तर दिवसभर विविध कार्यक्रमांचं आयोजन केलेलं असतं.
हम्म.
आता गुरुचरित्राचं पारायण जे आहे ते सध्या या ठिकाणी सुरू आहे. सकाळी काकड आरती झाली, दिवसभर भजन आणि अशा विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जाणार आहे. आणि या सगळ्याचा हा जो सोहळा आहे आज दत्त जयंतीचा असो, संध्याकाळी साडेसहा वाजता होणार आहे.
हम्म.
जन्मोत्सव जो आहे दत्तांचा तो साडेसहा वाजता होणार आहे. त्यामुळे नक्कीच आपण जर पाहिलं तर आज राज्यभरात हा उत्साह पाहायला मिळतो आणि मुंबईतही तशीच परिस्थिती, मुंबईतही उत्साहाचं वातावरण आपल्याला पाहायला मिळतंय.
ठीक आहे. हो, अगदी धन्यवाद धनंजय या सगळ्या माहितीसाठी. तर पुन्हा एकदा कोल्हापुरात जाऊयात. शेखर पाटील आपल्या सोबत आहेत. शेखर, खरं तर नरसिंहवाडी हे अत्यंत महत्त्वाचं असं दत्ताचं स्थान आणि आपण बघितलं तर रात्रीपासून भक्तांच्या भाविकांच्या रांगा लागलेल्या आहेत. इथला उत्साह पुन्हा एकदा सांगाल आणि या मंदिराचं वैशिष्ट्य सुद्धा सांगा.
यामिनी, आपण पाहिलं तर कोल्हापुरातलं एक महत्त्वाचं दत्त मंदिर म्हणून कोल्हापुरातल्या या नरसिंहवाडी मंदिराकडे पाहिलं जातं आणि दरवर्षी दत्त जयंतीनिमित्त या ठिकाणी विविध कार्यक्रम असतात आणि विशेष म्हणजे भक्तांची मोठी गर्दी असते.
हम्म हम्म
मी पुन्हा एकदा दृश्य दाखवतो.
हम्म
हजारोंच्या संख्येनं यामिनी या ठिकाणी भक्तांची गर्दी जी आहे ती दत्त जयंतीनिमित्त असते. आता देखील पाहिलं तर जवळपास दोन तास दर्शन रांग जी आहे ती या ठिकाणी दोन तासानंतर खरं तर दत्ताचं दर्शन जे आहे ते या ठिकाणी होतं आणि त्यानंतर ही सगळी भाविकांची चेहऱ्यावरचा आनंद खरं तर दोन ते तीन तास खरं तर यामिनी दर्शनासाठी वाट पाहावी लागते आणि त्यानंतर इथं येऊन दत्ताचं दर्शन होतं.
बरं. हम्म हो.
आपण ही सगळे दृश्य पाहू शकताय. सकाळपासूनच ही गर्दी जी आहे ती यामिनी पाहायला मिळते.
हम्म
कोल्हापुरातल्या कृष्णा नदीच्या काठावरती असलेले हे मंदिर आहे यामिनी आणि याच मंदिरामध्ये खरं तर दत्ताच्या आज, आज दिवसभर विविध पूजा देखील होणार आहेत.
हम्म हो.
सया सायंकाळच्या वेळी जन्मकाळ सोहळा देखील होणार आहे. सकाळी काकडा आरती पार पडली आणि त्यानंतर आता ही सगळे भक्त देखील काय आहेत.
हम्म
कुठून आलाय?
मी तुला आहे नरसिंहवाडी.
तुम्ही कुठून आलाय?
हुपरीहून.
ओके, खरं तर यामिनी आपण काही भक्त आहेत त्यांच्याशी बातचीत करण्याचा या ठिकाणी प्रयत्न खरं तर करूया.
हो,
अनेक भक्त जे आहेत ते बाहेरून येत असतात. कुठून आलाय?
रेंदाळ.
अगदी शेखर, जर आपण बघितलं तर संपूर्ण राज्यभरातून खरं तर या ठिकाणी भक्त येत असतात, त्यामुळे इथला भाविकांचा उत्साह अगदी शिगेला पोहोचलेला दिसतोय.
खरं तर काही भाविक आहेत ते बोलायला प्रयत्न करत नाहीत मात्र.
खूप खूप धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी.